तुम्ही उपोषणासाठी बसलाय, मागील वेळी देखील तुम्ही 9 दिवस उपोषणासाठी बसला होता. प्रशासनाकडून काय काय कारवाई झाली आतापर्यंत?
आम्हाला प्रशासन कलेक्टर ऑफिसकडनं थोडाही प्रोत्साहन मिळालं 9 दिवसात. त्यांचा एकही माणूस आम्हाला 9 दिवसात मला विचारायला आला नाही.
मागील वेळी तुम्ही उपोषण सोडलं होतं, काय कशामुळे सोडलं होतं?
कैलास दादा पाटील आणि कैलास दादा पाटील आणि दराडे साहेब यांनी आश्वासन दिलं की बाबा तुमचा आरोपी आहे आरोपी रणजित चौधरी, शिंदेगडा शहराध्यक्ष, तो मग त्यानं आम्ही 10 दिवसात अटक करतो म्हणून सांगितलं. जवळजवळ आता 1.5 महिना झाला आता उपोषण सोडून. मी त्या उपोषणादरम्यान त्यांनी काहीच केलं नाही आणि कलेक्टर ऑफिस घेत 9 दिवसात त्यांनी एकही माणूस त्यांच्या मला विचारायला आला नाही, काय तुमच्या मागण्या आहेत काय नाही.
पोलीस प्रशासनाला काय तुम्ही जाब विचारला नाही का अद्यापही, का एवढा वेळ का लागतोय म्हणून?
विचारलं की आरोपी आम्हाला सापडत नाही, आमच्या चौकशी 4 टीमा लावल्यात म्हणले त्यांनी दाडे साहेबांनी.
हा.
आम्ही जे पी I आपले दाडे साहेबांनी सांगितले की आमच्या 4 टीमा तयार केल्या, त्यांना पकडा आरोपी.
दराडे साहेब आम्हालाच म्हणते ते तुम्हाला दिसलं तर सांगा.
काय म्हणले पोलीस, काय म्हणले?
पोलीस रणजित दिसलं तर तुम्ही सांगा आम्हाला, फोन करून सांगा लगेच, आम्ही येऊन धरून नेतो.
हा. हा.
पण आम्हाला सापडे ना ते अजून बी.
हा.
आम्ही कोशिश चालू आहे आमचं धराचं. तीन पाटील आमचं चार चार इकड चार पाटील म्हणते ते. मग अजून किती दिवस वाट बघा, 6 महिने होत आलं, अजून किती दिवस बघायचं आम्ही वाट. कोण बी आरोपी असला तर 4-5 दिवसांनी लगेच सापडतंय. पाच सापडले ते एकच कसं सापडे ना ते.
एकच आरोपी फरार आहे, चार आरोपी चार आरोपी
एकच हा मध्ये पाच आहेत ती मध्ये,
5 5
हा.
एकच आरोपी काय सापडे ना ते.
म्हणजे 6 जणांनी मिळून हे
निर्घृण हत्या केली.
हा
हा निर्घृण हत्या जी केलेली आहे ते 6 जणांनी मिळून केलेली आहे का?
हा, सहा जण होऊन मारले ते आमच्या मुलाला.
हा, दोघं
6 जणांनी मिळून आणि एकच आरोपी आहे तो फरार आहे.
ते फरार आहे, मेनच आहे की ते.
हा.
त्यानं सांगितलं मारून टाक, मी हा मी तुमच्या मागं म्हणून.
हा. त्या 5 आरोपींनी कबुली दिली आहे का?
तेच कबूल केले की त्याने.
कबूल केलं
आणि कोणाच्या सांगण्यावरून केलंय हे पण सांगितलंय का?
नाही त्यांनी सांगितलं, त्यांनी काही सांगितलं नाही, ते
ते सांगितलं नाही ते.
हा.
जॉबमध्ये नाही ते जबाब सगळे उलटे सुलटे आहेत.
हा.
मी सांगितला जबाब काय, लिहिला जबाब काय, सगळ्याचे आमच्या घरचे पूर्ण घरचे जे पूर्ण जबाब उलटे सुलटे लिहिले त्यांनी.
हा. हम्म. हा. आता मुलाला ज्या वेळेस तुमच्या मारण्यात आलं होतं त्या 2 ते 3 दिवसानंतर मृत्यू झाला होता.
म्हणजे जशा
त्या 2 ते 3 दिवसात काय काय माहिती दिली होती मुलांनी तुम्हाला?
हा माझ्या मुलाला फक्त मी ज्या दिवशी मारले त्या दिवशी 8 तारखेला 8/5/2025 मध्ये मारलं होतं पोराला.
हा.
गुरुवारी संध्याकाळी 7:30च्या 8 8:30च्या दरम्यान मारलं. 8:30 दरम्यान मारल्या दरम्यान असं मारलं त्यांनी, जीव घ्यायच्या हिशोबाने मारले.
हम्म. हम्म.
म्हणजे नरड्याला मारलं, आतडे बुकणा, अवघड ठिकाणी दोन्ही माराय आणि मानेला जास्त कुठं मारलं तर म्हणलं पोराला फक्त इशारा करून सांगितलं, बोलता येत नव्हतं त्याला, कुठं कुठं जास्त मारलं म्हणलं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना मला सांगितलं, मला नरड्याला जास्त मारलं, ना मानेला जास्त मारलं, डोक्याला जास्त मारलं आणि इथं जास्त असं करायचं असं करायचं. कॅमेऱ्यामध्ये काय सरकारी दवाखान्यामध्ये सगळं मी जी बोल सांगितलं ते कॅमेऱ्यामध्ये सगळं पूर्ण त्याची फुटेज माझ्याकडे कशी राहतील?
हम्म. तुमच्या तुमच्याकडे आहेत का फुटेज त्याचे?
आम्हाला
तुम्हाला दिलं?
सरकार दिलं, आम्हाला दिलं नाही म्हणजे त्या आम्ही दाखल करतो म्हणले इथं
पोराला
हम्म.
हे सरकार आपल्या कोर्टामध्ये दाखल करतो म्हणजे.
आता तुम्ही मागणी केली आहे SIT चौकशी नियुक्त करा आणि एका अधिकाऱ्याचं नाव देखील तुम्ही त्या त्या ठिकाणी दिलेलं आहे.
दिले ते संतोष देशमुखला जी SIT लागली होती त्या मागणी तिने केली की आपले.
संतोष देशमुखचं काय न्याय भेटला आम्हाला तेवढंच भेटावं लागतं.
हा
त्याच्यापेक्षा जास्त आमच्या मुलाला मारलेला आहे संतोष
हा
कारण मुलगा माझा किती वर्षाचा आहे?
देशमुखपेक्षा जास्त मारलेला आमच्या.
हा
दहावीचे पेपर दिले, ते पेपर दिल्यावर त्यानं 3 दिवसाच्या निकाल लागला, पण निकाल लागायच्या 3 दिवसात त्यानं वारला.
हा. हम्म.
म्हणजे इतकं भयानक मारलं, जीव जायच्या हिशोबाने मारले. दोन आतडे बुकना, नरडे बुकना, डोके बुकना, मागं मानेला जास्त मारलं म्हणून सांगितलं. सगळं कॅमेऱ्यामध्ये काय मी त्यांना पोरांना सांगितलं तसं. आणि इतकं भयानक मारलं त्यांनी. मारायची पद्धत बी म्हणजे अशा भयानक म्हणजे आणि त्यांनी सांगतात की माझ्या एकट्या पोरांना मारले म्हणतात. पूर्ण आता कसं आहे, आता गल्लीची नाव घेणं चुकीचं आहे. आता त्या दुकानासमोर पाहिलं मारलं, दुकानापासून नेऊन तिथं पलीकडे नेलं त्या
हम्म. हम्म.
माझ भाऊ सिद्धनाथ सावंत ते 6 जण होऊन मारले ते आमच्या मुलाला.
50 फुट.
ते चार आरोपीचे नाव माहित आहेत का तुम्हाला जे काही अटक झालेले आहेत?
हा, माहिती आहेत ना नाव.
हा.
रणजी आपले सावंत, सिद्धनाथ सावंत,
हम्म.
किशोर चौधरी
किशोर चौधरी,
हम्म.
आणि अंकुश चौधरी
अंकुश चौधरी, प्रवीण चौधरी,
आणि सागर चौधरी.
सागर चौधरी, 5.
पाच आरोपी.
सागर हा रणजित प्रवीणचा मुलगा आहे.
ओके.
हा.
आता तुम्ही 2 दिवस झालं उपोषण करताय. आता अद्यापही काही प्रशासनाकडून काय तुम्हाला सांगण्यात आलंय का उपोषण सोडण्याबाबतीत वगैरे काय?
काय नाही, तसलं काही नाही. 9 दिवसात तरी आला नाही सांगायला, आता काय नाही त्याला मला विचारायला त्यांनी.
हा.
सगळं त्यांचं राज्य चालू आहे ना, सत्ता त्यांची, सगळं त्यांचं, कलेक्टर त्यांचे, SP madam त्यांची, सगळे त्यांचं.
हा. SP मॅडमला तुम्ही या बाबतीत जाब विचारला होता?
विचारला की 4-5 वेळा विचारलं काय मी.
हा. काय म्हटलं त्यांनी?
ते पण धरता 10 दिवस देतो, 15 दिवस मुदत देता, धरता आणि विचार 15 दिवस गेला गेला का विचारायला गेला का म्हणते ते आम्हाला सापडीना.
आम्ही धरतो, आम्ही धरतो, फक्त करतो आम्ही. त्यांचं सगळं चुकीचं दादा साहेबांनी केले बघा. तुम्ही 70व्या दिवशी मी तर उपोषणाला बसलो होतो.
दाबादाबी चाललंय त्यांचं.
70व्या दिवशी तर मी उपोषणाला बसलो होतो इथं. 70 दिवस झाले त्या दिवशी पहिला उपोषणाला इथं बसलो मी. मग दाडे साहेब म्हणले ठीक आहे म्हणले, तुमचे 10 दिवसात चार्जशीट दाखल करण्याचे 10 दिवसात तुम्हाला तुमचा जबाब घेण्यात येईल म्हणले, आणि मी चार्जशीट दाखल करतो म्हणले. आम्हाला काय त्यांनी आत्ता पण आता 180 दिवस झाले आता, तरी आम्हाला त्यांनी काय फेर जबाब घेतला नाही.
हम्म.
ते चार्जशीट दाखल केली आहे त्यांनी.
चार्जशीट दाखल केलेलं नाही. हा.
मग आता ह्यात राहिलं काय आमचं सांगा तुम्ही. चार्जशीटमध्ये नाही घेतला जबाब बिबाब काहीच घेतला नाही.
जबाब जबाब घेतला का तुमचा?
आमचं कोणतीच गोष्ट नाही काय मानायला तयार नाही ते.
फुटेज घेतले नाही त्याने, चार्जिंग पंपाचे फुटेज घेतले नाहीत, ते दूध प्रियदर्शन दुधीचे फुटेज घेतले नाहीत, आम्हाला माहीत नाही, लिहून द्या म्हणले.
हा.
आता आता लिहून दिलं आम्ही त्याला. मग असं तोंडी सांगितलं घेत फुटेज घेऊ शकत नाहीत का तुम्ही? असं अर्ज दिल्यावर देऊ शकता का? इतकं भयानक घटना मोठी आहे, लहान लेकराला मारले, त्याचं काहीच नाही त्यांना.
तुम्हाला एकच मुलगा होता?
हा, मला एकच मुलगा होता आणि तीन मुली आहेत. अशा अशा भयानक म्हणजे मला माझं म्हणणं काय आता, माझं एकच मागणं आहे आता, एकच लास्ट पत्र मागणं आहे आता. SIT वाल्याने तर माझा जबाब घेतल्याशिवाय मी इथनं उठणारच नाही. आणि त्यांची SIT लागू मी पत्र घेणार नाही SITचं. SIT वाले इथे येऊन माझा जबाब घेतला पाहिजे तरच मी इथनं उठणार आहे, नाहीतर उठणार नाही. कुणी काय येणार पण मग इथं माझा जीव बी गेला तरी चालेल मला.
काय राहिलं आमचं?
आमचं काय राहिलं सांगा.
काय आला? हाय ते माझं मुलगा मेलं. तिथं आमच्या घरात बी मारायचं ना आम्हाला इथं बी मारायचं. चार लोकांना तर कळेल की आम्ही इथं मेला म्हणून, कशामुळे मेलाय, मुलामुळे मेला म्हणून, तर चार लोकांना तर जायला आमचं.
नाही ना.